Hi, welcome back to our YouTube channel. आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आजची आमची दिवसाची सुरुवात होते समर्थाच्या एका पार्सलने. थांबा, तुम्हाला दाखवते.
हे तिच्यासाठी पार्सल मागवलं आहे. तिला माहिती नाही आहे, म्हणजे कळलं आहे तिला, पण तिला काय ते त्याच्यातलं काही अजून कळत नाही काय मागवलं आहे काय. ती बॉक्सला सारखी बघत होती. सो आम्ही तिच्यासाठी सांगते तुम्हाला काय मागवलं आहे ते.
आता मी इथे पार्सल ओपन करते. आधी बघते ती कशी आली आहे ती. म्हणजे तिच्यासाठी एक छोटीशी टॉय कार, कार नाही आहे, म्हणजे सायकल किंवा गाडी बोलू शकता त्याला, ती मागवली आहे. कारण हल्ली ती ना अशी बाहेर कुणाची सायकल बघितली ना की त्याला हात लावायला जायची आणि मग रडायची, तिथे तिथून यायचीच नाही. मोठ्या मुलांची अशी सायकल्स असतात पॅसेजमध्ये असायच्या. सो म्हटलं तिच्यासाठी ही घेऊन ठेवूया, बाकी काय अशी मोठ्या सायकल ते चालवणार नाही, उगाच ते पैसे वेस्ट होतील म्हणून ही घेतली. आणि तिचं कसं खेळणे वगैरे तिला जास्त अशी आवडत नाही, ती जास्त ते घरातल्या वस्तू म्हणजे भांड्यांसोबत जास्त खेळते. त्यामुळे ही ही छोटीच मागवली आम्ही. बघू आता तिला आवडते की नाही आणि खेळते की नाही हिच्यासोबत.
खूप छान आहे, खूप छान आहे तिची सायकल, खूप छान आली, क्वालिटी पण छान आली आणि जशी मागवली तशी सेम आली आहे. बघू आता तिची रिॲक्शन, थांबा तिला दाखवते. ए समर्था, ए ऐ समर्था, काय ग आवडलं? ए समर्था, आवडली तुला? बाबू कशी आहे? छान आहे. हा चालव तिला आता, नीट चालवायचा, याच्यासोबत खेळायचं, आता मस्ती नाही करायची. डॅडाला काय बोलवते ग बाबू? चालव. म्युझिक पण असेल, बटन दाबते, प्रेस कर. हा पुढे घे, पुढे घे, पुढे घे. एवढी काय घाबरते, लवकर लवकर ये. असं नाही करायचं राजा. पण तुला आवडली काय? ए आवडली? आता खेळणार ना हिच्यासोबत, बॉक्स सोबत खेळणार आहे. वेडी आहे तू.
कट टू सेकंड डे. आणि आज मी अळूवडी बनवणार होती, कारण मार्केटमधून आदल्याच दिवशी मी पानं आणलेली आणि अळूवडी आम्हाला तिघांना पण खूप आवडते. आता समर्था पण माझ्या आवडीने खाते आणि त्यामुळेच मी इथे लसूण सोलायला घेतली. आणि रेसिपी काय मी पूर्ण शेअर करणार नाही, त्याच्या आधी मी दाखवली आहे मी अळूवडी कशी बनवते ती. आणि लग्नाआधी ना माझी अळूवडी अशी विरघळायची तेलामध्ये टाकल्यावर, तळताना वगैरे विरघळायचे, पण आता परफेक्ट जमते. आता जेवढ्या वेळा बनवले ना तेवढ्या वेळा छान होते, अशी पूर्ण येते, नाहीतर ते कशी टाकल्यावर ना, तळायला टाकल्यावर ना ते सगळं विरघळून जायची ती. आणि आता मस्त बनते, एकदम छान बनते. दाखवते तुम्हाला बनवल्यावर, म्हणजे तळून झाल्यावर.
आता मी इथे अळूवड्याची तयारी करते, त्याच्यासाठी लसूण सोलून घेतली आहे. आता आला चिरून घेते. आता वाटण लावून घेते, म्हणजे अळूवडीसाठी आला आणि लसूण. थोडीशी आता याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करते आणि लावून घेते वाटण. आणि बाकी मग आमटीची जेवणाची तयारी करते पहिली. त्याच्यामध्ये आलं होतं, लसूण होती आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. आता आमटीची तयारी करते, कारण इकडच्या लाईटचा काही भरोसा नाही. समर्थाची गाडीमध्ये सेल टाकतोय आम्ही, कारण याच्यामध्ये सेल नव्हते त्यामुळे तो आवाज येत नव्हता. आता सेल टाकताय तिचे पप्पा. ए आता तरी बसशील का त्याच्यावर? काय ग? ए आवाज कसा येतोय? अजिबात बसत नाही ती त्याच्यावर, बसली तर उतरत नाही मॅडम, तिला भीती वाटते पडेल म्हणून. आता बघते बघा कशी. आता मी इथे आमटीची तयारी करून घेते पहिली, कारण अळूवड्यांना जरा उशीरच होतो. आता इथे माझं फोडणीसाठी कांदा वगैरे भाजून झाला आहे, लसूण, कांदा, टोमॅटो, त्याच्यानंतर मसाला वगैरे व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये हे चणे उकडलेले ओतून घेते. आज बऱ्याच दिवसांनी आमच्याकडे चण्याची आमटी आहे. अशी जास्त अशी नाही बनत आमच्याकडे, आज बनवायचा मूड झाला कारण पाऊस पण आहे ना. आणि त्यानंतर मग आता अळूवडे करायला घेते. मेथीची भाजी तिला नाश्त्यामध्ये ऑलरेडी केलेली होती. मग माझं जेवण सगळं होईल, कारण समर्थाचे बाप्पा लवकर जाणार आहेत आज कामावर. नेहमीच असं मध्ये मध्ये लवकर जातात. समर्थाचं दाखवते तुम्हाला काय चालू आहे. सेल घातल्यापासून एकच दोन दिवस सेल नव्हते, पण ती बसून होती त्याच्यावर. बाकी चालवायचा काहीच नाही प्रयत्न करत आहे. तशी तिला टॉईज आवडतच नाही, फक्त त्या मोठ्या सायकली ज्या बाहेर दिसतात ना त्या तिला हव्या, पण ह्याच्यावरून तिला उतरायची भीती वाटते. म्हणजे त्या दिवशी ती पडली उतरताना जरा, त्यापासून तिने काय बसायचं ट्राय केलं नाही. ब म्हणजे अशी बसून राहते फक्त, उतरत नाही. उतरत दुसऱ्याला उतरावं लागतं तिला. आणि आता बघा हे सेल घातल्यापासून दाखवते. ए बाबू पुढे ये ना ग. हे बघा तिचं काय चालू, फक्त ती सॉन्ग लावून बसली आहे, तिथे लागतं ते गाणं त्याच्यावर, बाकी तिला काहीही मतलब नाही आहे त्या गाडीशी. ए बाबू चालव ना ग, चालव पुढे, उतर खाली, अगं उतर.
अशी ती वेगळीच आहे. ज्या गोष्टींना घाबरायला पाहिजे त्या गोष्टींना नाही घाबरत आणि ज्या गोष्टींना नाही घाबरायला पाहिजे त्या गोष्टींना घाबरते. आता तिची हाईट पण काही जास्त नाही आहे त्या गाडीची, लगेच उतरू शकते, पण नाही, अजिबात नाही उतरणार आम्ही. हे बघा, हे बघा, डान्स चालू. आता मी अळूवड्याचं पीठ करायला घेते. पहिलं बेसन घेते. अळूवड्या माझ्या समर्थाला पण भरपूर आवडतात, मागच्या वेळी तिने खाल्लेले, म्हणजे सगळ्यांनाच आवडत असतील अळूवडी. हे तांदळाच्या भाकरीचं पीठ ते थोडं घालून घ्यायचं, म्हणजे ह्याने कशी कुरकुरीत होतात, छान होतात, नरम पडत नाही. त्याच्यानंतर याच्यामध्ये मसाला घालून घेते, घरातला असेल तो. जास्त काही नाही, मसाला, हळद, तीळ, त्याच्यानंतर चिंचेचा कोळ आणि त्याच्यामध्ये थोडंसं आंबट गूळ लागण्यासाठी गूळ टाकायचं, मग ते कसं अजून टेस्टी लागतं. हळद थोडीशी, त्याच्यानंतर चवीनुसार जेवढे तुम्ही करताय त्याचं मीठ टाकून घेते. तशी सगळी यूट्यूबवर याच्या आधी मी पा टाकली आहे सगळी पूर्ण, जसे बनवलेत तसे. सो यावेळी काय दाखवत बसणार नाही, कारण तेवढा वेळ पण नाही आहे. झाल्यावर दाखवते तुम्हाला कसे बनलेत ते अळूवडी. अळूवडी आता माझी झाली आहे उकडून, आता फ्राय करते आणि मग समर्थाला खायला देते. गरमागरम अशी कुरकुरीत अळूवडी माझी बनवून रेडी आहे. आता ती समर्थाला खायला देते. ही एवढी दोन आधी भाजली आहेत ती. ए बाबू, कशी झाली? छान. समर्थाला आमच्या अळूवडी खूप आवडते, होय ना? ए बाबडी, मला दे ग. देते तू. अरे बापरे, लबड आहेस. डॅडाला टाळी वाजवते. हा ओय, छान आहे. नको तुला, मी घेऊ हवी? हा हे बघा, हे आमचं आजचं जेवण. चण्याची आमटी केलेली बऱ्याच दिवसांनी, मेथीची भाजी आणि अळूवडी. आता जेवून घेते आणि आजचा ब्लॉग इथेच संपवते. असा होता आमचा आजचा दिवस आणि तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय कर.